साहेबांनी जी आपली संस्कृतीची जी जतन व्हावी, जोपासना व्हावी, तिचा अभिमान बाळगून या ठिकाणी हा जो त्रिशताब्दी राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं जे कार्य आहे, त्या कार्याची आठवण साठवण ही अविस्मरणीय राहू म्हणून ह्या हेतूने या त्रिशताब्दी म्हणजे 300व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी हा जगामध्ये एक रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड म्हणतो आपण इंग्लिशमधून त्याला वर्ल्ड रेकॉर्ड म्हणता येईल, असा रेकॉर्ड या ठिकाणी आपल्याला सर्व ग्रामीण भागातून, शहरी भागातून आत्ताच माई म्हणले की एक जण गेलं तर तिथं 50,000 ढोल होणार नाही.
हां हां. अशी तपासणी पैठणचीच. आता हे का एक दोन दिवस पैठणची तपासणी होणार नाही. तुम्हाला पाहिजे एखादी उद्या किंवा परवा. मग तुम्हाला पिंपळवाडीला जमन का सकाळी उद्या? हां, नाही मग तुम्ही जोपर्यंत आपली तपासणी चालू होत नाही तिथं तोपर्यंत मग उद्या संध्याकाळी किंवा मग परवा दिवशी.
याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच खारीचा वाटा, जसं की एकाने एक ओंजळ टाकली की दुसऱ्याने दुसरी ओंजळ टाकायची, तर आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना एकत्रित येऊन आपला अभिमान आणि स्वाभिमान आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या पाठीमागं त्यांची ताकद आणि आपल्या समाजाचं हित या ठिकाणी या सांस्कृतिक उपक्रमामधून या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त या ठिकाणी आपल्याला पुणे या ठिकाणी सर्वांना एकत्रित जायचं आहे.
हो हो हो. आज म्हणतो मी. हां हां. माझा नंबर आहे ना? हां, फोन फोन करा, फोन करा. दुपारी.
तर तो संदेश देण्यासाठी आणि आत्ता आपल्या गावातील लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला माईंनी अभिवादन या ठिकाणी.